विधानसभा निवडणुका झाल्यापासून ठाकरे गटाला राज्यभर खिंडार पडण्यास सुरुवात झाली. हे हादरे अद्याप थांबलेले नाहीत. अशातच सांगलीत देखील लोकसभेला उमेदवारी दिलेला नेताच आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या वाटेवर आहे. पण नेमकं काय घडलंय हे पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. डबल महाराष्ट्र केसरी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते चंद्रहार पाटील यांच्या पक्षप्रवेशाची घोषणा करून सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट अक्षरशः तोंडावर पडले आहेत. संजय शिरसाट यांनी चंद्रहार पाटील यांच्या पक्षप्रवेशाची तारीख जाहीर केली आणि पक्षप्रवेश थांबवण्याचं आव्हानही दिलं. पण काही मिनिटांतच चंद्रहार पाटील यांनी एक पोस्ट करत अद्याप आपला निर्णय झालेला नाही असं स्पष्ट केलं. त्यामुळं शिरसाट यांची घोषणा आणि आव्हान हे फुसकाबारच ठरलेलं आहे. चंद्रहार पाटील यांच्या शिवसेना प्रवेशाची चर्चा सुरू आहे. काही दिवसापूर्वी त्यांनी सांगलीच्या भाळवणीमध्ये उद्योगमंत्री उदय सामंत यांचा चांदीची गदा देऊन सत्कार केला होता. याआधीही त्यांनी उदय सामंत यांच्या उपस्थितीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. खासदार श्रीकांत शिंदे यांचीही त्यांनी भेट घेतली होती. श्रीकांत शिंदे यांनीही पाटील यांच्या प्रवेशाचे संकेत दिले होते. यानंतर आता शिरसाट यांनी थेट पाटलांच्या पक्षप्रवेशाची तारीखच जाहीर आणि त्यांचा पक्षप्रवेश रोखून दाखवा असंही आव्हान दिलं. सोमवारी आमच्या पक्षामध्ये अनेक लोकांचा प्रवेश होणार आहे. येणाऱ्या तीस तारखेला सुद्धा अनेक मोठ्या लोकांचा प्रवेश होणार आहे. डबल केसरी चंद्रहार पाटील यांचाही प्रवेश होणार आहे. त्यांचा सोमवारी नऊ जून रोजी शिवसेनेत प्रवेश होणार आहे. हिंमत असेल तर तो प्रवेश थांबवून दाखवा. सध्या ठाकरेंच्या शिवसेनेत कोणीही राहण्याच्या मनस्थितीत नाही. त्यामुळं इतरांकडे लक्ष देण्यापेक्षा स्वतःच्या पक्षाकडे लक्ष द्या, असा टोलाही शिरसाट यांनी नाव न घेता संजय राऊत यांना लगावला आहे. त्याचवेळी चंद्रहार पाटील यांनी एक पोस्ट करत शिरसाट यांचा दावा खोडून काढला. माझ्या पक्षप्रवेशाबाबत मी अद्याप अधिकृत भूमिका घेतलेली नाही. शिवसेनेकडून नक्कीच मला ऑफर आहे. पण पक्षप्रवेश करायचा की नाही, उद्धव ठाकरे यांची शिवसेना सोडायची की नाही याबाबत अद्याप विचार झालेला नाही. मी सध्या बाहेरगावी असून कार्यकर्ते आणि सहकाऱ्यांशी संवाद साधल्यावरच पुढचा निर्णय घेणार असल्याचंही त्यांनी आपल्या पोस्टमध्ये स्पष्ट केलं आहे.